नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे आमच्या मालवण तालुक्यातील गोठणे या गावात. हवामान खात्यान सूचित केल्याप्रमाणे आज कोकणात इकडे भरपूर असो पाऊस पडलेलो असा आणि भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस पडलेलो असा. आणि ह्या जा दिसता ना सगळा पाणी, त्या कुठचीही नदी नाही किंवा कुठचोही वाहन आहे, तर ही संपूर्ण अशी पावसाळी भातशेती असा. कालच आम्ही त्या तिकडे एक कोपरो लावलेलो होतो आणि संपूर्ण ही पावसाळी भातशेती पाण्याखाली गेलेली हा. इकडची आणि इकडची पण दोन्ही बाजूची भातशेती पाण्याखाली गेलेली हा आणि भरपूर असा नुकसान होण्याची शक्यता असा. आणि बऱ्याच ठिकाणी पाणी इलेला असा, गाडी वगैरे बंद असत. तर थोडंफार आजच्या या पावसाच्या पाण्याचा आढावा घेऊया. तर बघूया, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. शाबास, सनसनाट दिली गाडी. आता मी असं आहे गोठणे कोंडवाडीत आणि आचरेकरांच्या घराजवळ असं आहे. त्या मोर्याजवळ जास्त पाऊस पडलो का पाणी भरपूर असता. अरे ग्रामस्थ कोण कोण आहेत त्यांका विचारूया, किती वाजल्यापासून पाणी असा? 3 वाजल्यापासून. मग आता कमी झाला ना? आता कमी आहे का? भरपूर कमी आहे, छाप कमी झाला. जातले आता गाडी. ST वाले काय गेले तुमचे? तुमची रजा?
आमची सुट्टी.
तुम्ही सुटलाच मग या पाणी
होय होय, पण उद्या असं ना सकाळी जाऊचा.
हा, आता बऱ्यापैकी पावसाचा जोर पण कमी झालो आणि जा पाणी इकडे मोर्यात दिलेला ना ता पण बऱ्यापैकी कमी झालेला असा. पण बरेच वाहनधारक हे थांबलेले असतात. ही एक गाडी जाता काय बघूया. हळूहळू जाऊन दे, हळूहळू जाऊन दे. गेली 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 गेली. आता कमी झाला पाणी, भरपूर पाणी कमी झाला.
यायचं होतं मला कोण दिसे ना तो.
हा एक पेंडी काढलंय नाही लय.
जाऊन दे.
नको तू रे त्याला भरून जाऊन दे म्हणतस तो.
अडकलो का आपण
जाऊन आधी बघा बाबा नू, नंतर गाला गाडी आहे. आमच्या नावानं बॉम्ब मारशे. बरोबर.
ती बांधलं.
बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं. आम्ही बाजूक राहाया.
स्वतःच्या जोखमीर गाडी घालायची पाण्यात, स्वतःच्या जोखमीर गाडी घालायची, जाऊ दे. आता बऱ्यापैकी पाणी कमी झालेला. आता आम्ही जातो किर्लोस बंधाऱ्यावर. नवीन नवीन ब्रिजचा बघूया काय जात आता. त्याच्यावरून पाणी जायच रात्री.
गेला दुपारी.
हा.
दुपारी.
काय म्हणतोस? आता मी इलय नवीन किर्लोस गावच्या बंधाऱ्यावर. बंधारो नाही, नवीन ब्रिज असा या. भरपूर असा पाणी असा. त्या तिकडे असा जुनो बंधारो, त्या बंधाऱ्यासून काय जरा जरी पाऊस पडलो तरी पाणी जाता. मी असं नवीन ब्रिजवरती किर्लोसच्या ह्या पुलावरसून कणकवली, आमचं गोठणे गाव, परत किर्लोस, त्याच्यापुढे शिरवंडे आणि त्याच्यापुढे ओरोशिक जाऊ शॉर्टकट रस्तो आहे. त्याच्यामुळं बरेचशी गावा ह्या ब्रिजमुळा जोडली जातात. नारळ मात्र भरपूर वाहून येतात. भरपूर पाऊस पडलेलो असा आणि पुलावरसून पाणी जावची शक्यता दाट असा. आता आपण पुढे जाऊया, गोठण्या माळावर जाऊया. चला. हे सर असा नदी आणि ह्यो असा कणकवली आचरा रस्तो. इकडे जर पाणी भरपूर झाला ना का इकडेचा सगळा पाणी नदीचा इकडे टाकून देता आणि या रस्त्यान सरळ तिकडे जाता. आमची सर आमचे दोन कोपरे अजून तरव लावचो असा आणि या ठिकाणी आम्ही मस्त की चिखल झाल्यावर पेवतलो. सगळा पाणी इकडे येताला नदी फुटल्यावर आणि सगळा मग खाली जाताला आणि गोठणे माळावर त्या दुकानात जाताला. आता मी येईल आमच्या गोठणे माळावर. हय जवळजवळ एक दोन दुकानं असत. एक बुशेरी दुकान असा निलेश हाटले यांचा आणि दोन चायची दुकानं असत. दुकानदारीन काय गेली? पाणी येऊची शक्यता
नाही आणि वाटतं पण काय करूया?
आणि मग रात्री येवचा नाही ना?
सांबारा घेऊया मस्त.
हा, कुदा सांबारा खाऊ काय मोड इलेले पावसात या असा. हा.
काय करूया, दुपारी तर वाटलेला येत असं, पण शक्यता कमी आहे.
आता नाही होतो ना? शक्यता कमी असा तरी पण सावधगिरीने रवा खोया. Mahadev Ghadigaonkar आपला पॉवर टिलर नेऊन सुरक्षित ठिकाणी ठेवतात. Mahadev Ghadigaonkar आमचे ज्येष्ठ बंधू आहेत. चल चल ड्रायव्हर गाडी काढ. नामू वाटले पान खातात. ही संपूर्ण की ना ही भातशेती असा, ही सगळे भातशेतीची कोपरी असत आणि सर्व आलीत लावलेलो असा. आणि असाच जर एक दोन दिवस जर असाच पाणी रावला ना तर लावणी कुसू शकता आणि भरपूर नुकसान होऊ शकता. मी आता इला तर आमच्या रामगड गोठणे ब्रिजवरची. हा मासे बघा किती धरल्याने आणि हय गरे होतात मस्त की मासे धरतो. मासे बघूया किती धरल्याने ते जाबर असत आमचे जाबर. बघा शाना आमच्या घर भारी आहे रे. काय कसलं मासा आहे का? घागूर घागूर घागूर. फोटो काढ येता. अरे सगळे घागूरच होत. जाबर तुम्ही किती पकडलास?
तीन.
दोन. शाबास. मग आजची सोय झालेली असा.
अला मासे मासे, घागूर घागूर, अला घागूर घागूर, फुगीतले मासे, फुगीतले मासे. जावर आमचे भारी हा घरी होणार रे. काय गावला? गावला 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 गावला, घागूर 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 घागूर. घागूरच माप गावतो सर. शाबास, जावरांनी घरी टाकलेली असा.
भेटलो.
आणि असंच आमचे रामगड गावचे युट्यूबरचा नरेश कामतेकर. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा नरेश कामतेकर. यावर वरता हा मग वरतले वरतले. इकडे मोहित्यांची भातशेती असा. लावणे लावण्यात पाणी गेलेला असा. आणि इकडे पण भातशेती असा. दोनही बाजून भातशेती पाण्याखाली गेलेली असा. बरेचशी मंडळी सर मासे पकडू गेलेली असा. तर आजची मस्त की सोय झालेली आहे घरी होणाऱ्यांची. भारी भारी मस्त की सगळे घागूर गावले आणि ते पण बऱ्या मस्त की साईजचे असतात. तर जास्त पाऊस पडलो तर भातशेतीचा नुकसान होऊ शकता. हा, हे मासे पण आहे, भरपूर जण असे पकडतात. तर आता आपण जाऊया घराक. जास्त पाऊस नको, त्याच्यामुळं पडलंच तेवढं आजच्या पुरतो बस झालो. हा.
बरोबर.
आजच्या पुरतो बस झालेलो असा. लिमिटमध्ये रवायचा. हा, जास्त पाऊस पडा नाही नको. आजच्या पुरता एवढाच. भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.